ज्या व्यक्तींना आयुष्यामध्ये फ्रीडम हवं आहे, कोणत्याही प्रकारची बंधनं नको आहेत, कोणत्याही प्रकारची जबाबदारी नको आहे, मनाला वाटेल तसं वागायचं आहे, अशा व्यक्तींनी खरंच लग्न करू नये. आणि जर करायचंच असेल तर जबाबदारी घेण्याची आणि ती जबाबदारी पेलण्याची सुद्धा अशा लोकांनी तयारी ठेवावी. जगाला दाखवायसाठी लग्न करायचं, मुलं सांभाळायची कुवत नसताना सुद्धा मुलं जन्माला घालायची, आई वडील या नात्याची कुठलीही कर्तव्य निभवायची नाहीत, सोयीनुसार आणि गरजेनुसार एकमेकांपासून डिवोर्स घेऊन वेगळं व्हायचं आणि मुलांना मात्र वाऱ्यावरती सोडून द्यायचं. मग एका स्टेजला मुलांना असं वाटतं की अशा आईबापाच्या पोटी जन्म घेण्यापेक्षा जन्माला आलो नसतोच तर बरं झालं असतं. ज्या मुलांना आई वडील नाहीत त्यांना आपण अनाथ म्हणतो, परंतु आज अनेक अनाथ आश्रमामध्ये तुम्हाला अशी अनेक मुले सापडतील ज्यांना आई वडील असून सुद्धा ते अनाथ आहेत. एक 17 वर्षांची तृप्ती नावाची मुलगी आहे. इथेच पुण्यामध्ये एका श्रीमंताच्या घरी धुनी भांडी करते. बापाने जबाबदारी झटकली आहे, कुठेही दारू पिऊन पडतो आणि नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून आईने दुसऱ्याच माणसासोबत पळून जाऊन लग्न केलं आहे. ती कुठे असते त्याचा पत्ता नाहीये. या दोघांच्या भांडणात ज्या वयामध्ये शिक्षण घ्यायचं त्या वयात ही बिचारी मुलगी मात्र लोकांच्या घरी धुनी भांडी करते. मित्रांनो, ऐकून खूप वाईट वाटलं. अशा मुलांसाठी काही करता येईल का यावरती मी विचार करत आहे. जर तुम्हाला काही आयडियाज असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आपण सर्वजण मिळून चर्चेने यावरती मार्ग काढू.